नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजचा बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, आज फुल असा बाजार भरलेला आहे. बाजारात जर तुम्हाला आता लांबचे शेतकरी मित्रांनो तर त्यांना मी ॲड्रेस सांगतो. तर तालुका मालेगाव आहे मित्रांनो आणि जिल्हा नाशिक आहे. जर कोणाला बाजारात यायचं असेल मित्रांनो तर शुक्रवारचा बाजार आहे. आजचा जो बाजार एकदम फुल असा बाजार भरलेला आहे आणि मोठ्या मोठ्या मापाच्या लागण ज्या 3-4 महिन्यापासून तर 7-8 महिन्याच्या गाभण म्हशी आलेल्या आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
एक नंबर पाहिजे. हा
अरे वा,
ये.
आले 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 आले. अरे वा, कच्ची काही 2-4 दिवसाची कच्ची का?
हा, 2-4 दिवसाची कच्ची.
कोण गावची आपण?
आम्ही याचे रावळगाव.
आवडगाव.
वर मागली या रुपयाची मागू राहिले. तू आम्हाला फॉर्म मध्ये देवा शपथ तर खोटं बोलत.
काय भावाचे?
काय काका आग्रावाले रावण्या करू राहिले बिचारी. ये यांनी वर.
अरे भाऊ.
हा, एक जोडचे मागू राहिले. मग काय ती काय म्हैस का हाय? बोल ना मग, सौदा कर ना. हो का?
तर मित्रांनो म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही, कास वगैरे
मी काय म्हणू राहिलो मग तुला? सौदा कर तुम्हाला का? बोल ना तू, बोल.
एक नंबर क्वालिटीची म्हैस पाहायला भेटणार आहे. व्यवहार चालू आहे. किती हो सांगायची किंमत हिची?
मला बी भेटणार नाही. हा, 1,55,000.
हिची किती किंमत आहे? किती मागताय?
1,15,000ला मागू राहिलेत दादा, 15ला मागू राहिलेत.
1,15,000 ला मागताय का? बरं बरं. तर आपला नंबर सांगा हो.
9145052159.
गाव तुमचं?
येंद्रून.
येंद्रून मोकळचे आहे का?
हा, एक नंबर म्हैस आहे दादा.
बरं बरं. एक मिनिट. कशी चालली दुधाला?
हा, सोड रे खाली म्हैस, सोड रे थोडी.
दुधाला कशी चालली?
7च्या पुढे चालन दादा म्हैस. डायरेक्ट गाडीची म्हैस आहे, काठीवाडची म्हैस आहे डायरेक्ट ती.
डायरेक्ट गाडीची म्हशी, काठेवाडची म्हशी डायरेक्ट.
हा, गाडीची म्हैस आहे. अजून 2-4 दिवस म्हैस जणत नाही दादा.
2-4 दिवस जनत नाही अजून म्हैस.
हा, एक नंबर पायडी आहे.
तर मित्रांनो आता इथं सर्व तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे आणि पुढं तुम्हाला लागण ज्या गाभण म्हशी 3-4 महिन्यापासून त्या तुम्हाला पाहायला भेटतील. आता इकडं सर्व या दुधाच्या म्हशी मित्रांनो.
का आपली काही काय किंमत वगैरे हिची?
1,20,000.
1,20,000 रुपये का? कोण गावची आपण?
चांदवड.
बरं. तर मित्रांनो, 1,20,000 रुपये सांगायची किंमत आहे म्हशीची. तोलावरची 10-12 दिवसाची कच्ची आहे का? बरं. तर मित्रांनो, वरचे दिवस बाकी आहे तिचे. नंबर आहे का हो आपला?
हा, 87 66 04 67 73.
बोला बरं का. आता इथं बाजारमध्ये मागणी लागली का म्हशीला?
मागू राहिले.
कितीला मागताय?
95 लाख रुपयाची.
95ला मागताय का? 95 लाखपर्यंत मागताय का? बरं. तर मित्रांनो, 1,20,000 रुपये किंमत आहे तिची. 95,000पर्यंत मागणी लागलेली आहे. जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल तर भाऊचा नंबर तुम्हाला दिलेला आहे, तर संपर्क करायला विसरू नका. आता तुम्हाला पुढं पण काही तुम्हाला म्हशी दाखवून देतो. तर समोर पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आणि पुढं काही लागण म्हशींचा बाजार आहे, तो पण तुम्हाला दाखवतो मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काय म्हणता पाडीची किंमत? 71,000 रुपये का? कोण गावची आपण?
वडनेर.
वडनेरची आहे का? बरं. तर मित्रांनो, पाडी वगैरे बघू शकता तुम्ही. 2-4 हजार कमी करून टाकू का? नंबर आहे का आपला? नंबर सांगा बरं.
80 10 85 32 60.
बरं, चालेल.
कोण काय युट्यूबला नाव काय?
khandesh TV9, मालेगाव म्हैस बाजार टाका फक्त तुम्ही. तर मित्रांनो, आता इथून पुढं तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटणार आहे, लावण्या म्हशी, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. आणि या दुधाच्या म्हशी काही दाखवून देतो मित्रांनो. आता याच बऱ्याचशा म्हशीची खरेदी मित्रांनो तुम्हाला आपलं धुळे बाजारचे पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला काही लागण म्हशी दाखवतो मी. आता इकडे जो हा बाजार भरलेला आहे मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. तर म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही.
पहलान 3 लाख रुपए की एक ही भैंस है.
3 लाख रुपये की? चलो अच्छा,
हाँ, वो नप्पू दादा से पूछ कितने लाख की है.
चलो चलो. तर
वो कड़ी कर 3 लाख रुपए की अकेली है.
तर मित्रांनो, या सर्व तुम्हाला लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. आता या 1.5-1.5, 2-2 लाख रुपये किंमत सांगताय मित्रांनो या म्हशींची. आणि इकडं पण तुम्हाला काही म्हशी पाहायला भेटणार आहे.
तुला काय म्हणत होते, एवढं लांब म्हणजे एवढं लांबलं काय केलं? बडी गिरणी उतरी ती.
तो बाबा बसेल यांच्या नंतर चापड नंतर चिळ्या चापड बसेल.
किती महिन्याची होई?
7 महिन्याची.
7 महिन्याची का? किती किंमत वगैरे हिची?
काय 70,000.
70,000 रुपये का? बरं. तर मित्रांनो, 7 महिन्याची 70,000 रुपये किंमत आहे. तर मित्रांनो, टिंगरी गावाचे व्यापारी, 70,000 रुपये सांगायला किंमत आहे. 7 महिन्याची आहे. व्यवहाराला कमी जास्त होणार आहे. अशाच तुम्हाला इथं म्हशी वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. बाकीच्या म्हशी इकडे आहे मित्रांनो. पुढं तुम्हाला खाटी म्हशी पाहायला भेटतील. इकडं काही तुम्हाला लागणी म्हशी, लावण म्हशी पाहायला भेटणार आहे. आता ही 8.5 महिन्याची मित्रांनो.
ये ये ये.
आणि काही म्हशी तुम्हाला मित्रांनो आपलं इकडं पाहायला भेटतील तुम्हाला शेडमध्ये सुद्धा. तर खूप मोठा असा बाजार आहे मित्रांनो. जर कोणाला म्हशी घ्यायला यायचं असेल, आता जर लांबचे जे शेतकरी असतील मित्रांनो, तर त्यांना सांगू इच्छितो की तालुका मालेगाव आहे, जिल्हा नाशिक. आपलं धुळ्यापासून 60 किलोमीटर अंतर आहे मित्रांनो. आता या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून जाफराबादी जातीच्याच लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. मोरा वगैरे या बाजारामध्ये येत नाही मित्रांनो. येतात तर काही मोजक्या 2-3 म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील, नाहीतर मग तुम्हाला म्हैसाणा आणि जाफराबादी जातीच्याच तुम्हाला इथं पण म्हशी पाहायला भेटणार आहे आणि गावरान जातीच्या.